नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती कोण्या ठिकाणची आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी ते पाहू शकता मंगळूरपीर म्हणून आहे, जिल्हा वाशिम या ठिकाणची ही उत्पन्न बाजार समिती आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. तर या अंतर्गत जी सरळ सेवा पदभरतीची जाहिरात आलेली आहे मित्रांनो, याविषयी यामध्ये किती पदे आहेत आणि फीचं स्ट्रक्चर काय आहे किंवा सिलेबस काय आहे याविषयी मी डिटेल्सपणे सांगतो. त्याआधी नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुढे पाहूया काय आहे ते. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येत आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिले असतील आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. तर मित्रांनो, फक्त जास्त काय अपेक्षा नाही, फक्त लाईक करत जा, बाकी काही नाही. तर मित्रांनो, पुढे पहा काय दिलेलं आहे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे आता पूर्ण जाहिरातीविषयी डिटेल्स म्हणा. तर या ठिकाणी पहा, कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळूरपीर जिल्हा वाशिम यांच्या स्थापनेवरील खालील दिलेल्या संवर्गातील रिक्त पदाच्या नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, पुढे काय दिलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी संकेतस्थळ दिलेलं आहे त्यांचं. तर पुढे अजून इथे पाहू शकता, इथे पदाचे नाव दिलेले आहेत, पदसंख्या व प्रवर्ग दिलेला आहे, आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता आणि इथं वेतन श्रेणी दिलेली आहे तुम्हाला. तर मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी लेखापाल पद दिलेलं आहे. लेखापाल कोणत्या प्रवर्गातून भरणार आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी एकच पद रिक्त आहे या ठिकाणी. तर पद त्याला डिग्री कोणती आहे, म्हणजे एज्युकेशन काय लागतं, तर शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स तुमचं असणं गरजेचं आहे, तसं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे, BCom किंवा MCom असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसं कोणत्याही विद्यापीठाची डिग्री म्हणलेले आहेत, पण त्यांनी त्यामध्ये जर BCom आणि MCom जर झाला असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, वेतन श्रेणी त्यांची काय आहे, S14नुसार आहे, 38,600 ते 1,22,800 रुपये आहे मित्रांनो. तर पुढे या ठिकाणी निरीक्षक पद दिलेलं आहे, हे पण ओपनमधून भरण्यात येणार आहे, म्हणजे एकच पद आहे, ते खुल्या प्रवर्गासाठी रिक्त आहे मित्रांनो. त्यानंतर शासन यांना पण कोणत्याही शाखेतील पदवी लागती, MSCIT तुमचं प्रमाणपत्र संगणक कोर्स झालेला तुमचा कंपल्सरी पाहिजे. त्यानंतर इथं S13नुसार पेमेंट आहे, याचं 35,400 ते 1,24,000 आहे मित्रांनो. पुढे काय दिलेलं आहे, 1,24,000 नाही ते 1,12,400 आहे मित्रांनो. त्यानंतर कनिष्ठ लेखापाल आहे, कनिष्ठ लेखापाल आहे, यामध्ये एक पद जे दिलेलं आहे अनुसूचित जातीला मित्रांनो एक आहे आणि विमुक्त जातीला एक आहे. नंतर शैक्षणिक मागास प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी आहे आणि एक खुल्या प्रवर्गासाठी आहे. असे किती पदं, चार रिक्त पदं आहेत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे पण कोणत्याही शाखेतील पदवी तुम्हाला पाहिजे आणि MSCIT तुमची झालेली असावी. हे पगार कसा आहे मित्रांनो, S6नुसार आहे, 19,900 ते 63,200 रुपये आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे पहा काय दिलेलं आहे, शिपाई आणि चौकीदार हे पद दिलेलं आहे. या ठिकाणी एक पद आहे विजाला आहे अप्रवर्गासाठी आणि इतर मागास प्रवर्गासाठी एक आहे. तर या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, तुमची शैक्षणिक अर्हता काय आहे शिपाई किंवा चौकीदारसाठी, तर 10वी तुमची उत्तीर्ण असावी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पगार इथे पाहू शकता तुम्ही 15,000 ते 47,600 रुपयापर्यंतचा इथे दिलेला आहे. त्यानंतर इथे वेळापत्रक दिलेलं आहे मित्रांनो, सरळ सेवा पदभरतीचं वेळापत्रक आहे या ठिकाणी. तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी कधीपासून सुरुवात झालेला आहे, तर मित्रांनो होणार आहे किंवा झालेला आहे, तर 19/3/2025 ते 25 रोजी सकाळी किती 11 वाजल्यापासून तुमचे फॉर्म सुरू होतील ते 2/4/2025पर्यंत सकाळी सायंकाळी सॉरी रात्री म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत तुमचे फॉर्म तुम्ही भरू शकता 2 तारखेपर्यंत. तर मित्रांनो पुढे काय दिलेलं आहे, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क तुम्ही कधीपर्यंत भरू शकता, तर 2/4/2025 रोजी संध्याकाळी 12 वाजेपर्यंत भरू शकता. प्रवेशपत्र आणि ऑनलाईन प्रिंट कधी काढून घेण्याचे आहे, तर त्याच्यासाठी संकेतस्थळावर ते काय करतील, सूचना तशा प्रसिद्ध करतील. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक याबाबत बी संकेतस्थळावर तुम्हाला ते सांगतील. त्यानंतर काय म्हणले, परीक्षेचा निकाल असेल, कागदपत्र पडताळणी असेल इत्यादीच्या जे काही सूचना आहेत ते संकेतस्थळावर तुम्हाला सांगण्यात येतील. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास याबाबत वेळोवेळी त्यांची जी वेबसाईट संकेतस्थळ दिलेलं आहे त्याच्यावरती सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यावी, अशा पद्धतीचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो पुढे काय दिलेलं आहे, या ठिकाणी परीक्षा शुल्क आहे, जे राखीव प्रवर्गातून भरणार आहेत त्यांच्यासाठी 750 रुपये आहे आणि जे खुल्या प्रवर्गातून म्हणजेच ओपन प्रवर्गातून जे भरणार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये आहे मित्रांनो. तर पुढे काय दिलेलं आहे या ठिकाणी ते पाहू शकता, वयोमर्यादेचं दिलेलं आहे. त्या वयोमर्यादेमध्ये तुमची वय जर गणना करायची असेल तर 2/4/2025 पासून तुम्ही गणना करू शकता. राखीव प्रवर्गासाठी किमान किती 18 असावं आणि कमाल 43 असावं असं सांगितलेलं आहे. आणि जे खुल्या प्रवर्गासाठी आहे ते किमान 18 ते कमाल 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात ओपनमधून. आणि पुढे काय दिलेले आहे, सर्वसाधारण सूचना आहेत, ते सूचना पाहून घेऊ एकदा. सरळ सेवा पदभरती संदर्भात महत्त्वाच्या सूचना खालीलप्रमाणे आहेत. तर काय आहेत, सर्व पदाकरता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल.
उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गात अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 2-4 पदाचे फॉर्म भरायचे असतील तर भरू शकता, काही नाही, पण त्याच्यासाठी वेगवेगळे तुम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि पेमेंट पण वेगवेगळी करावी लागेल तुम्हाला. तर त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे, पात्र उमेदवारांना कृषी उत्पन्न बाजार समिती या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनाचे काटेकोर पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. प्रस्तुत पदासाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे काय म्हणले, उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करून अर्ज भरावा. संपूर्ण भरलेले अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. सदरील अर्ज शैक्षणिक कागदपत्रे कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे मित्रांनो, तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट काढून तुमच्यापाशी ठेवायची आहे. कधीपर्यंत, जोपर्यंत तुमची निवड होत नाही किंवा निकाल लागत नाही. जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला ते लागतं प्रिंटआउट तुमच्या अर्जाची त्यांना सादर करावी लागते. त्या ठिकाणी काय म्हणले, परीक्षा शुल्क ना परतावा आहे, म्हणजे नॉन रिफंडेबल आहे. तुमची परीक्षा फी भरलेली एकदा भरली ते भरली, तुम्ही अर्ज काही कॅन्सल केलात काही केला तर तुमची परत फी येणार नाही. त्यानंतर काय म्हणले, परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही, त्यामुळे परीक्षा शुल्क तुम्हाला भरणं बंधनकारक आहे. राखीव प्रवर्गातील उमेदवाराकडे अर्ज भरताना निवड प्रक्रियेच्या वेळी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. जे राखीव प्रवर्गातून भरत फॉर्म आहेत त्यांच्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराने ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार विचार क्षेत्रातील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता बोलविण्यात येईल. त्यावेळेस उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना जी शैक्षणिक माहिती सादर केली आहे तीच कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. सदर कागदपत्रे पडताळणीकरिता बोलविण्यात आल्यास निवड झाली असे उमेदवारांचा दावा करता येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला असं सांगण्यात आलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवले याचा अर्थ तुमची निवड झाली असं त्यांनी ग्राह्य धरू नये म्हणून सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की तुम्ही जे फॉर्म भरताना तुमची फॉर्ममध्ये जी माहिती टाकली आहे शैक्षणिक संदर्भात तीच आम्ही ग्राह्य धरू, बाकीची धरणार नाही. त्यासाठी तुमचं जेवढं काही एज्युकेशन वगैरे झालेलं आहे ते सर्व तिथे फिल करा, त्यामुळे तुमचा त्यात फायदा होईल तुम्हाला. त्यानंतर पुढे काय म्हणले, उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा तसेच कागदपत्र पडताळणीसाठी स्वखर्चाने हजर राहायचं आहे. तर उमेदवारांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झाला असल्यास किंवा पूर्वी एखाद्या प्रकरणात फौजदारी न्यायालय शिक्षा ठोठावली असल्यास त्याबाबत सविस्तर माहिती द्यावी. खरी माहिती दडवून ठेवल्यास किंवा अर्जात चुकीची माहिती भरल्याने प्रशासनास भरल्याचे प्रशासनास निदर्शनास आल्यास कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराची नियुक्ती अपात्र करण्यात येईल. तर मित्रांनो, जी काही माहिती आहे तुमची ती खरी त्या ठिकाणी द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. चुकीची माहिती दिली किंवा खरी माहिती जर लपवून ठेवली तर तुम्हाला काय करण्यात येईल, अपात्र करण्यात येईल. त्यानंतर जाहिरातीमध्ये कोणत्याही पदावर निवड करून घेण्यासाठी उमेदवाराने अयोग्य मार्गाचा अवलंब केल्यास संबंधित उमेदवाराला भरती प्रक्रियेतून काय करण्यात येणार आहे, बाद ठरण्यात येईल असं सांगितलेलं आहे. भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी संकेतस्थळ पाहून भरती प्रक्रियेची माहिती बाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. अर्ज करताना उमेदवाराला व्ह्यू असलेल्या मोबाईल नंबर, सॉरी व्हॅलिड असलेला मोबाईल क्रमांक, ईमेल ID सक्रिय असायला हवी. तसेच मोबाईल क्रमांक हा DND active नसावा. संदेश वाहन येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे SMS, email उमेदवारापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याकरता कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरूळपीर जबाबदार राहणार नाही. त्यामुळे तुमचं सांगितलेलं आहे की तुमचा व्हॅलिड जे काही मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल ते स्वतःचा तुमचा असावा आणि मोबाईल तुमचा DND active नसावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवाराने ऑनलाईन परीक्षा ही कोणत्याही शैक्षणिक कागदपत्र पूर्वपडताळणी छाननी न करता घेण्यात येईल. त्यामुळे परीक्षेत मिळालेल्या गुणाच्या आधारे निवडीबाबत कोणत्याही प्रकारचा हक्क राहणार नाही किंवा त्याबाबत उमेदवाराला तक्रार करता येणार नाही, याची उमेदवारांनी काय करावी, नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, फक्त त्यांनी काय करणार, ऑनलाईन फॉर्म जे भरलेला आहे त्याच्यानुसारच तुम्हाला परीक्षा देता येते आणि त्यामध्ये टाकलेली सर्वच माहिती खरी आहे किंवा खोटी आहे असं ते म्हणत नाहीत, पण त्याच्यानुसारच तुमची निवड होईल असं सांगता येत नाही, कारण की जे तुम्ही डॉक्युमेंटमध्ये फिल केले ते तुमच्याकडे डॉक्युमेंट असावे पण असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय म्हणले, ऑनलाईन परीक्षा ठिकाण व दिनांक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. जे काही ऑनलाईन परीक्षेचं दिनांक असेल, ठिकाण असेल ते कधी त्यांच्या याच्यानुसार त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केल्या जाईल, त्याबाबत कुठलाही पत्रव्यवहार तुम्हाला केला जाणार नाही असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय म्हणले, जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या संख्या, आरक्षण, परीक्षा स्थगिती रद्द करणे किंवा अंशतः बदल करणे याबाबत सर्व अधिकार कोणाचे आहेत, सभापती जे काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे आहेत मंगरूळपीर यांना राहतील. या संदर्भात त्यांचा निर्णय अंतिम राहील. याबाबत उमेदवारास कोणताही दावा करता येणार नाही. ज्यामुळे या ठिकाणी आरक्षण असेल किंवा पदभरतीची स्थगिती असेल किंवा रद्द करणे असेल हे कोणाचं आहे किंवा अंशतः काही जे बदल करायचे असेल तर सर्व काही अधिकार कोणाचे आहेत, सभापती किंवा जे काही सचिव आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांचे असतील असं सांगितलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराला अर्ज भरताना तांत्रिक अडचणी किंवा शंका निर्माण झाल्यास त्यांनी संकेतस्थळ हेल्पलाईन क्रमांक फोन करून मदत घ्यावी असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी नंबर दिला असेल त्यांचा, या ठिकाणी काही नंबर दिलेला नाही, पाहूत कुठं दिलेला आहे का, या ठिकाणी पण नाही. आता त्यांना संपर्क साधायचा कुठं हा प्रश्न आहे.
तर ऑनलाईन इथे वेबसाईटवरती गेल्यावरती येईल मित्रांनो. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.